नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी मालवणी पद्धतीमध्ये चटपटीत अशी भरलेली भेंडी मसाला भाजी घेऊन आली. एकदम सोप्या पद्धतीने आणि मालवणी पद्धतीत केलेली आहे आणि एकदम अशी मुलंही आवडीने खातील. ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा तुम्हाला भाकरीबरोबर, चपातीबरोबर ही भाजी तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम भाजी लागते ही. तर ही भाजी मी कशी केली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आधी मी काय केलेलं आहे, भेंडी घेतलेली, ही गावठी भेंडी आहे. तर याला चांगली स्वच्छ ती धुवून घेतलेली आहे आणि मग याला सुती कापडाने पुसून घेतलेली आहे. तर आता ही व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर ह्याला मी आता कट करून घेते. तर बघा, असे मी कटिंग करून दाखवते. बघा, असे मधून याला कट करून घ्यायचे आहे. तर असे मी तुम्हाला दाखवते बघा, असे हे वेगवेगळ्या पद्धतीत मी दाखवलेले आहेत कट कसे करायचे. आता व्यवस्थित ही भेंडी मी सगळी कट करून घेतलेली आहे बघा. आता ह्याच्यात भरायसाठी म्हणून मी घेतलेलं आहे ओलं खोबरं. हे तर ही अर्धी म्हणजे 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 5-6 लसूणच्या पाकळ्या आणि 2 आल्याचे छोटे तुकडे घेतले आणि हे सगळं असं भाजून घ्यायचं आहे खोबरं. आणि हे झालेलं आहे भाजून बघा, मी तुम्हाला दाखवते बघा. तर आता हे मी बघा सगळं असं वेगळं केलेलं आहे लसूण आणि तुम्हाला दाखवायसाठी म्हणून. तर हे पीस 5-6 लसूणच्या पाकळ्या आणि 2 आल्याचे तुकडे घेतले छोटे. आता हे मिक्सरमध्ये वाटायचं आहे, फक्त याच्यात पाणी घालायचं नाही आहे, पाणी न वापरता हे भरडून घ्यायचं आहे. तर आता याच्यात घालताना थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि चांगलं हे असं वाटून घ्यायचं आहे. आता एका बाजूला मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो घेतला, त्याची पेस्ट करून घेते. तर ही झालेली आहे टोमॅटोची पेस्ट पण करून घेतली. आता हे मी हे पण वाटण करून घेते खोबऱ्याचं. तर याच्यात मी जरासुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर आता ह्या भेंडीमध्ये भरायसाठी मी सारण करून घेते व्यवस्थित. तर आता मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी हे ओल्या खोबऱ्याचे जे मगाशी वाटण केलं होतं न पाणी वापरता ते घेतलेलं आहे. तर आता हे मी सगळं काढून घेतलं आहे. तर आता ह्याच्यात मेन म्हणजे घालायचं म्हणजे शेंगदाण्याचं कूट. तर हे मी 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतले. पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्यानेच घेतलेला आहे मी. 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता या चमच्यामध्ये अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा धनेजिरे पावडर आणि 2 चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे. आणि हा आहे काळा मसाला, तर हा मी 1 चमचा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि हे चांगलं हाताने चुरून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे झालेलं आहे बघा, आता मिक्स करून. आता हे मी जी भेंडी मगाशी कट करून घेतली त्याच्यामध्ये मी हे सगळं असं भरून घेते. बघा दाखवते तुम्हाला. तर याचा दाबून दाबून असं हे सारण भरून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता हे सगळं सारण मी सगळ्या हे भेंडीमध्ये भरून घेते. तर आता हे झालेलं आहे भरून. तर आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि ती व्यवस्थित अशी गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी 3-4 चमचे तेल घेतलेलं आहे. 1 चमचा जिरं घालायचं तेल गरम झाल्यानंतर. तेल आता जिरंही गरम झालेलं आहे, चांगलं व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये एक कांदा घेतला, तो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घ्यायची, तेलातच कोथिंबीर घालायची, खूप छान लागते. आता व्यवस्थित असा बघा तांबूस रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये मी एक पोहे खायचा चमचा आहे तेवढा मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये मी आलं लसूण कोथिंबीर आणि मिरची अशी ह्याची मी पेस्ट केलेली आहे. तर झालेलं आहे ते परतून. आता याच्यामध्ये मी टोमॅटोची ग्रेव्ही घालते. मग अशी मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं होतं तेही व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. आता परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट घालते. हे काश्मीरी मिरची पावडर आहे, तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी घालते. आणि 1 चमचा मी मालवणी मसाला घालते. मग अशी मी ते भरलेलं सारण आहे त्याच्यामध्येही घातलेलं आहे मालवणी मसाला, म्हणून मी 1 चमचा घातला आहे. आणि चवीनुसार मीठ, सारणामध्येही मगाशी मी मीठ घातलेलं आहे. तर ते व्यवस्थित परतून घ्यायचं. आता ही भेंडी मगाशी जी भरलेली होती ती सगळी व्यवस्थित याच्यात घालायची आणि तीही व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर बघा हे व्यवस्थित, आणि हे सारण आहे ते साईडला ठेवून द्यायचं आहे, त्याचा वापर मी नंतर करणार आहे. तर आता हे व्यवस्थित असं एकदा परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे परतून झाले तर आता याच्यावर मध्ये मी प्लेट ठेवून याला 5 मिनटं वाफ काढून घेते. प्लेटीवर थोडंसं पाणी घालायचं आहे. तर आता हे 5 मिनटं मी झालेलं आहे. तर आता हे पाणी ह्याच्यात घालायचं आहे. तर मी आधी वाफ काढून घेतलेली आहे 5 मिनटं आणि असं हे व्यवस्थित असं हे परतून घेत. आता उरलेलं जे मगाशी सारण होतं ते पण आपण याच्यात घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदा हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
तर बघा, हे दिसायलाही खूप सुंदर दिसते आहे भाजी आणि खायला तर खूप अप्रतिम लागते ही भाजी. तर आता झालेलं तर ते थोडंसं मी पाणी घालते आणि पाणी घालून झाल्यानंतर ह्याच्यावर मी परत प्लेट ठेवून ह्याला चांगली अशी वाफ काढून घ्यायची आणि मध्ये मध्ये भाजी ढवळत राहायची आहे, परतत राहायची आहे, म्हणजे ही भाजी लागू नये खाली म्हणून. तर परत एकदा मी वाफ काढून घेतला आणि परत एकदा मी झाकण ठेवलेलं आहे. आणि तर ही भाजी आता बघा मस्तपैकी अशी पाणी सगळं असं आटलेलं आहे आणि व्यवस्थित बघा ही मस्त झाले. तर थोडीशी याची चिमूटभर मी साखर घातलेली आहे, जास्त नाही घालायची, थोडीशीच घालायची आहे, किंवा जे तुम्ही गूळ घातला तरी चालेल. तर तयार आहे चटपटीत अशी भरलेली भेंडी मसाला भाजी. तर ही भाजी तुम्हाला नक्की आवडलीच असेल तर ही भाजी एकदा तरी ट्राय करा आणि कशी वाटली ती पण नक्की, चवीला कशी आहे ते पण मला नक्की सांगा. दिसायला तर अप्रतिम आहेच, पण खायलाही खूप छान लागते ही भाजी. तर ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.